अकोला पोलीस दलामध्ये 285 पोलीस अंमलदार यशस्वी मूलभूत प्रशिक्षण पूर्ण करून सेवेत रुजू. पोलीस अधीक्षक यांनी नवप्रशिक्षित अंमलदार यांचे स्वागत व सत्कार करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी पोलीस मुख्यालय अकोला येथे सकाळी 7 वाजता नवप्रतिष्ठित 285 पोलीस अंमलदार अकोला पोलीस दलात रुजू झाल्याने त्यांचे माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग यांच्या शुभ हस्ते स्वागत व सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, सहाय्यक पोलीस अधीक्षक बाळापूर विभाग श्री गोकुळराजजी, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग श्री सतीश कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. नवप्रतिष्ठित पोलीस अंमलदार यांनी पोलीस अधीक्षक अकोला यांना मानवंदना दिली. त्यानंतर आपल्या शिस्तबद्धतेचे प्रदर्शन पथसंचलनाद्वारे केले. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक यांनी नवप्रतिष्ठित पोलीस अंमलदार यांना शुभेच्छा दिल्या व मार्गदर्शक मत व्यक्त करताना पोलीस म्हणून काम करताना आपल्या कर्तव्याच्या प्रती प्रामाणिक राहून समाजामध्ये आपली एक आदर्श प्रतिमा जनतेसमोर तयार करावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. अकोला पोलीस दलामध्ये पोलीस अंमलदारांची संख्या ही कमी होती, त्यामुळे मोठा ताण पोलीस विभागातील इतर अंमलदार यांच्यावर होता. परंतु नवप्रविष्ट 285 पोलीस अंमलदार अकोला पोलीस दलात यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण करून सेवेत रुजू झाले आहेत. त्यामध्ये 92 महिला पोलीस अंमलदार व 193 पुरुष पोलीस अंमलदार यांचा समावेश आहे. नवीन पोलीस अंमलदार यांना पोलीस स्टेशनमध्ये बदली करून विशेष भेट देण्यात येत आहे. त्यामुळे पोलीस स्टेशन स्तरावरील पोलीस अंमलदार यांच्या ड्युटीचा बराच ताण कमी होईल असा आशावाद पोलीस अधीक्षक यांनी व्यक्त केला व सर्वांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रशिक्षण कालावधीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणारे पोलीस अंमलदार अनुप धोटे आंतरवर्ग बाह्यवर्ग द्वितीय व मनोज राईत आंतरवर्ग बाह्यवर्ग तृतीय क्रमांक पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे मिळवल्याबद्दल त्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रमुख पोलीस उपअधीक्षक श्री विजय नापडे, राखीव पोलीस निरीक्षक श्री गणेश जुमनाके व टीम यांनी मेहनत घेतली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.